कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ इथं श्रीराम मंदिरामध्ये पहाटे काकड आरती आणि अभिषेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. भाविकांनी श्रीराम मंदिरामध्ये भगव्या टोप्या, भगवे वस्त्र परिधान करून लहान मुलांसह महिला आणि बालकांनी दर्शनासाठी पहाटेपासून गर्दी केली होती. त्याचबरोबर शिरोळ शहरामध्ये सर्वत्र श्रीरामांचे डिजिटल फलक लावून भगवे झेंडे फडकताना दिसत होते. तर महिलांनी दारोदारी आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. त्यामुळे सर्वत्र आनंदाचं आणि भक्तिमय वातावरण दिसत होतं. आज दिवसभरामध्ये अखंड नामजप, भजन, कीर्तन, शोभायात्रा, दीपोत्सव असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. तसेच रात्री महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे नियोजन श्रीराम उत्सव समिती आणि ग्रामस्थ यांनी केलं आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्रीराम मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली आहे. येथे वल्लभ सुतार यांनी शिवाजी चौक इथं अयोध्या येथील राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती रांगोळीमध्ये साकारली होती. यावेळी ग्रामस्थ आणि भाविकांनी रांगोळी पाहण्यासाठी गर्दी केली होती. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.